ज्या आजारांना असाध्य असे लेबल लावले आहे व हे आजार कायमचे बरे नाही होऊ शकणार असे बोलले जाते ते सर्व आजार बरे होऊ शकतात. हा विश्वास सर्वप्रथम निर्माण करणाऱ्या कार्य डॉ.निलेश पाटील व डॉ.अपेक्षा पाटील यांनी समाजात निर्माण केले. निब्बाना उपचार पद्धतीने एक आध्यात्मिक योगा पद्धतीने आपल्या आजारांचे निदान केले जाते असून विश्वास आयोजित पत्रकार परिषदेत डॉ.निलेश पाटील व डॉ.अपेक्षा पाटील यांनी गुरुवारी व्यक्त केले.
सर, काय सांगाल निब्बाना उपचार पद्धतीबद्दल?
सर, निब्बाना ही एक वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट पद्धती आहे सर. जनरली असं मानलं जातं की काही आजार बरे होत नाही, जसं बायपास, अँजिओप्लास्टी, मायग्रेन, सोरायसिस अशा असंख्य आजारांना असाध्य लेबल लावलं गेलेलं आहे सर. पण जर आपण थोडं योगिक, आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक पद्धतीने जर आपण या आजारांकडे पाहिलं तर आपल्याला सापडतं की या आजाराची कारणं मनामध्ये आहेत, स्वभावामध्ये आहेत. आणि जर आपण डीप गेलो तर आपल्याला सापडतं की ते आजार कायमचे बरे होऊ शकतात. हा आमचा 24 वर्षांचा अनुभव आहे सर.
सर, हे उपचार घेण्यासाठी काय आवाहन कराल रुग्णांना?
सर, मी एकच सांगेन, आमची वेबसाईट आहे, आमचं यूट्यूब चॅनल आहे आणि सर्वांनी प्रथमतः सर एक विश्वास मनात निर्माण करायचा आहे की सर्व आजार बरे होऊ शकतात. प्रॉपर वैद्य, प्रॉपर डॉक्टर आणि रुग्णाचा आत्मविश्वास सर महत्त्वाचा आहे. तो जर आपल्यामध्ये असेल सर तर तुमचा आजार निश्चितपणे बरा होऊ शकतो सर.
डॉक्टर साहेब, असाध्य आजार म्हणता तुम्ही, ते असाध्य आजार कुठले आणि ते कुठली ट्रीटमेंट?
येस सर, खूप चांगला प्रश्न आपण विचारला सर. आता मी जे सांगतोय की बायपास, याला हृदयविकार ऑपरेशन केलंच पाहिजे, मायग्रेन हा कायमचा बरा होत नाही, अल्सरेटिव्ह कोलायटिस, कायमची पोटदुखी, अंगावरून पांढरं पाणी गेलं गर्भाशय पिशवी काढावंच लागेल आपल्याला, रक्त गेलं काढावं लागेल, किंवा थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, डायबिटीस किंवा BP, हे सर्व याला लेबल काय लावलं आहे की तुम्हाला मरेपर्यंत गोळ्या खावा, संधिवाताचा प्रकार आहे, तुम्हाला कायम गोळ्या खावा लागतील, म्हणजे हा प्रकारचा आजार काय झाला, असाध्य झाला. अशा प्रकारचे अनेक आजार आहेत सर जे साध्य होऊ शकतात. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे.
उपचार घ्यायला यायचं असल्यास दुसरं कुठलं केंद्र आहे का तुमचं, काय इथंच?
सध्या सर येस सर, आपलं मुख्य केंद्र सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, जे आता आपला हा 5 एकरमध्ये आश्रम आहे या ठिकाणी आहे.
इथला पत्ता सांगा ना.
इथे पूर्ण ॲडमिटची व्यवस्था आहे, पेशंट राहू शकतो. आणि लवकरच लॉकडाऊन नंतर आपण 10 सिटीमध्ये आपले OPD सुरू करतो आहे. परंतु ज्याला यायचं असेल सर पहिल्यांदा याच ठिकाणी पहिले यावं लागतं ट्रीटमेंट घेण्यासाठी.
ॲड्रेस सांगा.
येस सर, इथला ॲड्रेस आहे 82 विश्वांजीपुरम, लाड सावंगी रोड, चौका, जळगाव रोड, छत्रपती संभाजीनगर.
Okay,
thank you.